नमस्कार. आज त्र्यंबकेश्वर या ठिकाणी या मंदिराच्या परिसरातील दुकानदारांना आणि या ठिकाणी सात्विक वस्तूंचं विक्री करणाऱ्या विक्रेत्यांना ओमचं सर्टिफिकेट देण्यात आलेलं आहे. मंदिर परिसरामध्ये जी प्रसादाची आणि अन्य सर्व दुकानं आहेत, या दुकानांच्या माध्यमातून मंदिराच्या प्रसादाचं पावित्र्य राखलं जाईल. आत्तापर्यंत अनेक ठिकाणी हे भेसळयुक्त पदार्थ काही धर्मांधांकडनं विकले जात होते आणि या सगळ्या गोष्टी बंद व्हाव्यात आणि त्र्यंबकेश्वराच्या चरणी हा सात्विक आणि पवित्र प्रसाद अर्पण व्हावा, पवित्र वस्तूंचं त्या ठिकाणी अर्पण समर्पण व्हावं, या भावनेने ओम प्रतिष्ठानकडनं या ठिकाणी आज एक अभियान सुरू करण्यात आलेलं आहे की आपल्या बांधवांना ओम सर्टिफिकेट देऊन दुकानदारांना हे अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रात त्र्यंबकेश्वर या ठिकाणी सुरू झालेलं अभियान संपूर्ण देशभरामध्ये पोहोचेल आणि आता हलालला झटका देण्याची वेळ आलेली आहे. ती ओम सर्टिफिकेटच्या माध्यमातून हा झटका देण्यात येईल आणि सर्व बांधवांना आणि दुकानदारांना आणि सर्व विक्रेत्यांना आम्ही आवाहन करतो की ओमचं सर्टिफिकेट आपण घ्यावं आणि या अभियानामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या ठिकाणी असणाऱ्या वस्तूंचं, प्रसादाचे पवित्रता राखली जाईल याची काळजी घ्यावी. नमस्कार.
धर्म की.